दरम्यान या बैठकीला आमदार संदीप क्षीरसागर सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी सुद्धा या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बातचीत केली आहे.
निधी जेवढा उपलब्ध आहे त्याच्या दीडपटीनं प्रशासकीय मान्यता द्यायची असतात, पण यांनी घाईघाईमध्ये ज्या प्रशासकीय मान्यता झाल्या बीड जिल्ह्यामध्ये त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीनं या वर्षी सुद्धा दिल्या गेल्यात. मागचं तर जाऊ द्या,
दरम्यान बीड जिल्ह्याच्या बदनामीवरून बाचाबाची झाल्याचं सांगितलं जात आहे. बीडच्या बदनामीवरून डीपीसीच्या बैठकीत बाचाबाची झाली आहे. निधी उपलब्ध नसतानाही अनेक कामांना मान्यता दिल्याचं सोनावणे यांनी म्हटलेलं आहे. बीड जिल्ह्यात अनेक कामांना चुकीच्या पद्धतीनं मान्यता दिल्याचंही बजरंग सोनावणे यांनी म्हटलेलं आहे. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत बाचाबाची झाली आहे. धनंजय मुंडे, सुरेश धस आणि सोनावणे यांच्यात बाचाबाची झाली आहे. तर बीड जिल्ह्याच्या बदनामीवरून बाचाबाची झाल्याची माहिती आहे.
निधी जेवढा उपलब्ध आहे त्याच्या दीडपटीनं प्रशासकीय मान्यता द्यायची असतात, पण यांनी घाईघाईमध्ये ज्या प्रशासकीय मान्यता झाल्या बीड जिल्ह्यामध्ये त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीनं या वर्षी सुद्धा दिल्या गेल्यात. मागचं तर जाऊ द्या.